आपण पाहत आहात जयराष्ट्र एळवीतील नागेश्वराच्या शिखराची प्रतिकृती बाळूमामांच्या दर्शना ज्योतिर्लिंगाच्या शिखराचंही होणार दर्शन हरिभक्तपरायन तुकाराम बाबा संचालक प्रकाश जमदाडे अनिल अंकलगी अरुण साळे यांची प्रमुख उपस्थिती जत तालुक्यातील एळवी येथील श्रीक्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये जन्मोत्सवावेळी श्री संत बाळूमामाचे मंदिर उभारून त्यात श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली अवघ्या आठ महिन्यात हे मंदिर उभारण्यात आले या मंदिरावर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या नागेश्वराचे एकतीस फूट शिखर उभारण्यात येणार आहे एळवीतील बाळूमामा मंदिरावर नागेश्वराच्या शिखराचे प्रतिकृती उभा राहणार असल्याने श्री संत बाळूमामा भक्तांना दर्शना बरोबरच नागेश्वराच्या शिखराच्या प्रतिकृतीचंही दर्शन होणार आहे या शिखराच्या कामाचे भूमिपूजन चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे मुंबई येथील महाडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल अंकलगी युवा नेते अरुण साळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले यावेळी किरण जाधव विठ्ठल ऐनापुरे प्रदीप कुलकर्णी विनायक माळी भारत क्षीरसागर बाळासो चव्हाण रामहरी भंडे आकाश वांगी नितीन साळुंखे देवस्थान कमिटीचे अध्यक्ष नवनाथ काळे आदी उपस्थित होते तुकाराम बाबा महाराज म्हणाले अवघ्या आठ महिन्यात एळवी इथे उभारलेल्या श्री क्षेत्र संत बाळूमामाच्या मंदिराच्या कार्यक्रमाला हजारो भाविक उपस्थित असतात यावरून मामांची महती कळते देवस्थानच्या वतीने दर रविवारी व वा अमावस्येला अभिषेक सकाळी व संध्याकाळी सात वाजता नित्या आरती होते प्रसाद व वा महाप्रसादाचे वाटप केले जाते देवस्थानने यात जे सातत्य ठेवले मामांच्या मंदिरांवर उभा राहणाऱ्या शिखरासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे मुंबई येथील महाडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल अंकलगी युवा नेते अरुण साळे यांनी एळवी येथे श्री संत बाळूमामाचे मंदिर उभारल्याने भाविकांची सोय झाल्याचे सांगत मंदिरातर्फे जे विविध उपक्रम राबवले जातात त्याचे कौतुक केले